श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, सकाळी उठताच ही काम केल्याने व्हाल धनवान. सकाळी उठताच ही 10 कामे केल्याने कुठली पूजापाठ न करता देखील धनसुख समृद्धी तुमच्याकडे चुंबकासारखी खेचून येईल. हिंदू धर्मात वास्तुशास्त्राला विशेष महत्त्व दिले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार असे मानले जाते की सकाळच्या ब्रह्ममुहूर्तात केलेली कामे संपूर्ण दिवसाच्या दिनचर्येवर खोल परिणाम घडवतात. म्हणूनच असे सांगितले जाते की सकाळी उठल्यावर भगवंताचे नाव घेण्यासोबतच काही विशेष कामे जरूर करावी, जे तुमच्या आयुष्यात सकारात्मक परिणाम घडवतात. यामुळे तुमच्या जीवनातील प्रत्येक अडचण, त्रास हळूहळू दूर होऊ लागतो आणि दुर्भाग्य देखील सौभाग्यात रूपांतरित होते. जीवनात सकारात्मक ऊर्जेचे आगमन होते. शास्त्रांमध्ये काही अशा गोष्टी सांगितल्या आहेत ज्या दररोज ब्रह्ममुहूर्तात केल्यास अत्यंत शुभ मानल्या जातात. अनेक लोक विचारतात की ब्रह्ममुहूर्ताची नेमकी वेळ कोणती असते, तर त्यांना सांगावे लागेल की सकाळी साधारण 4 वाजल्यापासून ते 6:30 वाजेपर्यंतचा वेळ ब्रह्ममुहूर्त मानला जातो. यावेळेस जर तुम्ही उठून स्नान करून शास्त्रानुसार सांगितलेले उपाय करत असाल तर तुमच्या आयुष्यात शुभ परिणाम दिसून येऊ शकतात. असे केल्यामुळे तुम्हाला केवळ माता लक्ष्मीचे नव्हे तर इतर देवी देवतांचे आशीर्वाद लाभू शकतात, ज्यामुळे तुमचे प्रत्येक कार्य यशस्वीरित्या पूर्ण होते आणि तुमच्या जीवनात अडथळ्यांशिवाय यश प्राप्त होते. तसेच तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जेचा प्रभावही नष्ट होतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा वसते, ज्यामुळे घरात सुख, शांतता आणि समृद्धी टिकून राहते. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की सकाळी ब्रह्ममुहूर्तात उठून कोणती कामे केल्याने सुखसंपत्ती आणि धन ऐश्वर्याची प्राप्ती होते. चला जाणून घेऊया त्या उपायांबद्दल जे ब्रह्ममुहूर्तात उठून केल्यास जीवनात शुभ फळांची प्राप्ती होते. नंबर 1, तांब्याच्या भांड्यातील पाणी. रात्री झोपण्यापूर्वी तांब्याच्या लोट्यात पाणी भरून ठेवावे आणि ब्रह्ममुहूर्तात उठल्यावर सर्वप्रथम त्या लोट्यातील पाणी प्यावे. त्यानंतर आपल्या दैनंदिन क्रिया पार पाडाव्यात. तांब्याच्या लोट्यात ठेवलेले पाणी प्यायल्यामुळे शरीरातील सर्व अपायकारक द्रव्य बाहेर टाकली जातात. तसेच लवकर उठल्यामुळे सौंदर्य, केसांची वाढ, विद्या आणि उत्तम आरोग्य लाभते. याशिवाय देवतांचा आशीर्वादही प्राप्त होतो. नंबर 2, हातांचे दर्शन. मित्रांनो, शास्त्रानुसार ब्रह्ममुहूर्तात उठून सर्वप्रथम आपल्या हातांचे दर्शन करावे. तुम्ही विचार करत असाल की याचे काय फायदे असतील, तर असे सांगितले जाते की असे केल्याने नेहमी देवी देवतांची कृपा राहते, तुमचे नशीब बलवान होते आणि ते तुमच्यासोबत असते. यासोबतच धनाची देवी लक्ष्मी आणि विद्येची देवी सरस्वती यांची विशेष कृपा मिळते, ज्यामुळे जीवनात संपूर्ण यशाची प्राप्ती होते. नंबर 3, शंख आणि तुपाचा दिवा.
मित्रांनो, शंखाला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. त्यामुळे रोज सकाळी घरात शंख वाजल्यास नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा नांदते. यामुळे धनवृद्धीचे योग देखील तयार होतात, कारण शंख समुद्रमंथनातून प्राप्त झाला होता. त्यामध्ये माता लक्ष्मीचा वास यात मानला जातो. त्यामुळे जेव्हा घरात शंख वाजवला जातो तेव्हा तेथील सर्व प्रकारच्या नकारात्मक शक्ती नष्ट होतात आणि घरात सुख समृद्धी व शांतता टिकून राहते. याशिवाय सकाळी व संध्याकाळी तुपाचा दिवा लावला घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. विशेषतः हा दिवा जर तुळशीपुढे लावला गेला तर तो आर्थिक समृद्धीत वाढ करतो आणि तुम्हाला आर्थिक लाभ मिळतो. यासोबतच दिवा लावल्याने घरात देवी देवतांचे वास्तव्य होते आणि त्यांच्या कृपेने तुमच्यावर सदैव आशीर्वाद राहतो. यामुळे व्यापार आणि नोकरीमध्ये प्रगती होते. तसेच असेही मानले जाते की दिवा लावल्याने राहू, केतू आणि शनीचा दोष शांत होतात. यामुळे व्यक्तीच्या जीवनात प्रगती होते. नंबर 4, सूर्याला अर्घ देणे. जसे की आपणास माहीत आहे की हिंदू धर्मात भगवान सूर्यदेवांना फार मोठे आणि विशेष महत्त्व दिले गेले आहे. अशा स्थितीत सूर्याला अर्घ्य देणे हे केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच फायदेशीर नाही, तर वैज्ञानिक दृष्टिकोनातही अत्यंत प्रभावी मानले जाते. ब्रह्ममुहूर्तात म्हणजे सकाळच्या पहाटे सूर्याच्या पहिल्या किरणांना जल अर्पण केल्यास व्यक्तीची आर्थिक स्थिती मजबूत होते. प्राचीन ग्रंथांमध्ये उल्लेख की जो व्यक्ती दररोज सकाळी सूर्याला जल अर्पण करतो त्याला जीवनात धनधान्य, मानसन्मान आणि सुख समृद्धी प्राप्त होते. याशिवाय असे केल्याने सूर्यदेवाची सकारात्मक ऊर्जा शरीरात प्रवेश करते, ज्यामुळे आत्मविश्वास आणि कार्यक्षमता वाढते. त्यामुळे सूर्याला अर्घ्य देण्यासाठी तांब्याच्या लोट्यात पाणी भरून त्यात गूळ, लाल चंदन किंवा लाल फूल घालून सूर्यदेवाला अर्पण करावे. असे केल्याने व्यवसाय आणि नोकरीत यश मिळते. तसेच अडथळलेली कामे ही वेगाने पूर्ण होतात. याशिवाय सूर्याला अर्घ्य झुंकण्यामुळे कुंडलीतील सूर्यग्रह बळकट होतो. नंबर 5, जल अर्पण करणे. ब्रह्ममुहूर्तामध्ये लवकर उठून स्नान वगैरे करून घराच्या मुख्य दरवाजावर जल अर्पण केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरामध्ये धनधान्याची भरभराट होते. प्राचीन मान्यतेनुसार जलतत्वाशी संबंधित काही अशा क्रिया असतात ज्या व्यक्तीच्या भाग्यात उजळतात. सर्वप्रथम पिंपळ किंवा तुळशीच्या झाडाला जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण तुळशी मातेवर जल अर्पण केल्यास घरात सुख समृद्धी नांदते आणि दरिद्रता दूर होते. तसेच तुळशीचे रोप हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते आणि ते भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे.
पिंपळाच्या वृक्षाला जल घातल्याने पितृदोष दूर होतो आणि कुबेर देव प्रसन्न होतात. याशिवाय घराच्या मुख्य दरवाजावर पाणी शिंपडल्यानेही फार लाभ होतो. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा घराबाहेर पडते आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाचते. शिवाय माता लक्ष्मीचाही वास होतो. असेही मानले जाते की जलतत्व हे शुद्धता आणि समृद्धीचे प्रतीक आहे. म्हणूनच योग्य दिशेने पाण्याचे पूजन किंवा अर्पण केल्यास आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात वाढते. नंबर 6, गाईला पहिली चपाती. मित्रांनो, हिंदू धर्मात गाईला मातेसमान मानले गेले आहे आणि गाईला चपाती भाकरी खाऊ घातलेला विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. हा उपाय फक्त धार्मिक दृष्टिकोनातच नाही तर आर्थिक समृद्धीसाठी फायदेशीर मानला जातो. प्राचीन मान्यतेनुसार गायीमध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो आणि तिला अन्न देणे म्हणजेच थेट परमेश्वराला अर्पण करण्यासारखे असते. त्यामुळे सकाळी पहिली चपाती गायीला दिल्यास घरात सदैव बरकत राहते आणि धनाची कमतरता भासत नाही. शिवाय साधकाला प्रत्येक कार्यात यश मिळते. असेही मानले जाते की जे लोक गायीला नियमित चपाती खाऊ घालतात त्यांच्या कुंडलीतील ग्रहदोष दूर होतात. त्याचबरोबर पितृदोष, काळ सर्पदोष व राहू केतू संबंधित त्रासही दूर होतो. नंबर 7, माता पिता व वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद. मित्रांनो, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून आई वडिलांच्या व घरातील वडीलधाऱ्यांच्या पाया पडणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने त्यांच्या आशीर्वादाच्या रूपात आपल्याला देवाचे आशीर्वाद मिळतात, जे संपूर्ण दिवसभरातने आयुष्यात यश प्राप्त करण्यात मदत करतात. हिंदू धर्मात आईवडिलांना पहिले गुरु व देवतुल्य मानले गेले आहे. त्यामुळे जो व्यक्ती श्रद्धेने त्याचे चरण स्पर्श करून आशीर्वाद घेतो त्याला जीवनातील प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्त होते. याशिवाय असेही मानले जाते की आई-वडिलांची व वडीलधाऱ्यांची सेवा केल्याने घरात कधीच दारिद्र्यता येत नाही आणि धनाची देवी लक्ष्मी घरातच स्थायिक होते. नंबर 8, स्वच्छता आणि दरिद्रता. स्वच्छतेला खूप महत्त्व दिले गेले आहे, कारण ती केवळ आरोग्यासाठीच नाही तर आर्थिक समृद्धीसाठी अत्यंत आवश्यक आहे. ज्या घरात स्वच्छता नसेल तिथे माता लक्ष्मीचे वास्तव्य होत नाही. माता लक्ष्मी त्या घरात वास करतात जिथे स्वच्छता आणि नीटनेटकेपणा असतो. म्हणून घराची स्वच्छता राखणे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे सकाळी उठताच सर्वप्रथम घराची साफसफाई करावी. झाडू लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. असेही मानले जाते की झाडू नेहमी योग्य ठिकाणी ठेवावा आणि कधी झाडूला पाय लावू नये किंवा त्यावरून जाऊ नये, कारण त्यामुळे आर्थिक हानी होऊ शकते. त्याचप्रमाणे घरात मोडकी, जुनी आणि निकामी वस्तू ठेवू नये, कारण अशा वस्तू नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात.
नंबर 9, गोडाने करा सुरुवात. जर सकाळी उठतात काहीतरी गोड खाल्ल्याने गोड बोलले गेले तर तो दिवस संपूर्णपणे सकारात्मक बनतो आणि नशीब उजळण्यास ही मदत होते. शास्त्रामध्ये सांगितले आहे की गोड शब्द आणि सकारात्मक विचार यामुळे घरात धनप्राप्ती होते आणि संपत्तीत वाढ होते. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होतात. या उलट जर एखादी व्यक्ती सकाळी सकाळी रागवते किंवा कटू शब्द बोलते तर त्याचा परिणाम संपूर्ण दिवसाच्या ऊर्जेवर होतो आणि आर्थिक नुकसान होऊ शकते. त्यामुळे दिवसाची सुरुवात गोडाने करावी, जसे की गूळ, मध किंवा साखरेचा खडा याचे सेवन करावे. नंबर 10, दान करणे. हो मित्रांनो, सनातन धर्मात दानाला अत्यंत पुण्यकारी मानले गेले आहे आणि ते धनवृद्धीचे ही एक महत्त्वाचे कारक मानले जाते. त्यामुळे सकाळच्या वेळी दान करणे विशेष लाभदायक असते, कारण यामुळे संपूर्ण दिवसाची सकारात्मक ऊर्जा वाढते. जर एखादी व्यक्ती दररोज एखाद्या गरीब, भुकेल्या किंवा गरजूंना अन्न, वस्त्र किंवा आत याचे दान करत असेल तर त्याचे भाग्य सूर्याप्रमाणे चमकते आणि त्याच्या आयुष्यात शुभ परिणाम दिसून येतात. याशिवाय धनाची देवी माता लक्ष्मी देखील त्याच लोकांवर कृपा करते ज्या व्यक्ती आपली संपत्ती चांगल्या कार्यासाठी वापरतात आणि गरीब व गरजूंची सेवा करतात. नंबर 11, पैशांचा सन्मान करा. मित्रांनो, धनाचा आदर करणे आणि त्यांची योग्य प्रकारे देखभाल करणे अत्यंत लाभदायक असते. धनाला माता लक्ष्मीचे स्वरूप मानले गेले आहे आणि शास्त्रामध्ये सांगितले आहे की जिथे धनाचा योग्य उपयोगीने सन्मान केला जातो तिथेच माता लक्ष्मी वास्तव्य करतात. अशा परिस्थितीत पैसे इकडे तिकडे फेकणे, फाडलेली किंवा घाणेरड्या नोटा ठेवणे, त्यांना चुकीच्या ठिकाणी ठेवणे हे सर्व धनहानीचे कारण ठरू शकते. यामुळे तुम्हाला जीवनात आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो आणि माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज होऊ शकतात. तसेच पर्समध्ये देवी लक्ष्मीचा फोटो किंवा कुबेर यंत्र ठेवले तर धनवृद्धी होते. तिजोरी किंवा जिथे धन ठेवले जाते ती जागा नेहमी स्वच्छ व नीटनेटकी ठेवावी. आठवड्यातून कमीत कमी एकदा त्या ठिकाणची पूजा करावी. तसेच येथे कापूर किंवा धूप लावून दूर करावा. याशिवाय सूर्यास्तानंतर पैसे घेणे किंवा उधार देणे टाळावे, कारण हे आर्थिक नुकसानाचे कारण ठरू शकते. नंबर 12, कापूर जाळणे. कापूर जाळण्याचे साधक धनवान बनतो.
जर तुम्हाला कापूर वापरून धनवान व्हायचे असेल तर जेव्हा तुम्ही स्वयंपाकघरातील सर्व कामे पूर्ण करता तेव्हा एका चांदीची वाटी घ्या आणि त्यामध्ये एक लवंग व एक कापूर एकत्र ठेवून त्यांना पेटवावे. असे केल्याने तुमचे घर नेहमी धनसंपत्तीने भरलेले राहील. मात्र हे उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुवारपासून सुरुवात करावी लागेल आणि सलग 11 गुरुवार हे करावे लागेल. म्हणून मित्रांनो, हे आहेत काही उपाय जे केल्याने घरात सुख, समृद्धी, धनदौलत व भरभराट येते आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. सकाळी ब्रह्ममुहूर्तात करावयाची 12 प्रभावी कामे. नंबर 1, तांब्याच्या भांड्यातील पाणी पिणे. तांब्याचे पाणी शरीरातील टॉक्सिक दूर करते, पचन सुधारते, त्वचा चमकते. आयुर्वेदात याला उत्तम आरोग्य संपन्नतेचा उपाय मानले जाते. नंबर 2, हातांचे दर्शन. कराग्रे वसते लक्ष्मी हा मंत्र म्हणत हातांचे दर्शन केल्याने सकारात्मक विचार जागृत होतात. यामागे हेतू असा की आपण आपल्या कर्मावर विश्वास ठेवावा. नंबर 3, शंख वाजवणे आणि तुपाचा दिवा. शंख नकारात्मक ऊर्जा दूर करतो. तुपाचा दिवा विशेषतः तुळशीसमोर लावल्यास धनलाभ आणि मानसिक शांतता मिळते. नंबर 4, सूर्यदेवाला अर्घ्य देणे. सूर्यप्रकाशात अर्घ्य दिल्यास व्हिटॅमिन डी मिळते, आत्मविश्वास वाढतो, ग्रहदोष दूर होतात. अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः मंत्र जपावा. नंबर 5, झाडांना जल अर्पण करणे. पिंपळ, तुळस यांना पाणी घालणे म्हणजे देवतांची सेवा. पिंपळ पितृदोष निवारण, तुळस श्री विष्णू कृपा. नंबर 6, पहिली चपाती गाईला देणे. गाईला अन्न देणे म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वराला अर्पण करणे. ग्रहदोष विशेषतः राहू केतू दूर होतात. नंबर 7, पालकांचे आशीर्वाद घेणे. सकाळी उठून आईवडिलांच्या पायाला स्पर्श करून आशीर्वाद घेणे हा सर्वोत्तम कर्म आहे. मानसिक शांती आणि यश प्राप्त होते. नंबर 8, घरात स्वच्छता राखणे. दररोज सकाळी झाडू मारणे. घरात स्थिर लक्ष्मी. मोडकी तुटकी वस्तू घरातून काढून टाका, त्या नकारात्मकता वाढवतात. नंबर 9, गोड खाणे आणि गोड बोलणे. दिवसाची सुरुवात गोडाने केल्यास विचार, बोलणे आणि कृती सकारात्मक होते. एखादा खडा, साखर, गूळ किंवा मध खा. नंबर 10, दान करणे. अन्न, वस्त्र, पुस्तक, पैसा यांचे दान सकाळी केल्यास पुण्य आणि आर्थिक लाभ दोन्ही मिळतात. नंबर 11, पैशांचा सन्मान.
पर्स, तिजोरी स्वच्छ ठेवा. फाटकी नाणी, नोटा टाळा. लक्ष्मीच्या चित्रासमोर कुबेर यंत्र ठेवा. नंबर 12. कापूर व लवंग जाळणे. 11 गुरुवार चांदीच्या वाटीत कापूर लवंग जाळल्यास धनवृद्धी होते. घरात शुद्ध ऊर्जा राहते. अधिक फायदे: मनशांती, कार्यसिद्धी, शरीरात प्राणशक्तीची वाढ, नकारात्मकता दूर होऊन आत्मविश्वास, उत्साह टिकतो. घरातील वादविवाद, मानसिक अशांती कमी होते. ब्रह्ममुहूर्ताचे आध्यात्मिक व वैज्ञानिक महत्त्व. आध्यात्मिक अर्थ: ब्रह्ममुहूर्त हा ईश्वराचे ज्ञान मिळवण्याचा वेळ मानला जातो. यावेळी केलेली साधना, प्रार्थना, जप, ध्यान हे मनावर खोल परिणाम करतात. हाच काळ सिद्धिप्राप्तीचा सर्वोत्तम मानला गेला आहे. वैज्ञानिक अर्थ: सकाळी 4-5 या वेळेस शरीरातील मेलाटोनिन हार्मोन्स हळूहळू कमी होत जातो आणि कॉर्टिसोल सक्रियता देणारा हार्मोन वाढतो. या काळात मन शांत असते, त्यामुळे मेंदूची कार्यक्षमता जास्त असते. श्वास घेताना सर्वाधिक ऑक्सिजन मिळतो, कारण प्रदूषण फार कमी असते. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.